सर्वांना जय हिंद मित्रांनो. काल जो आपल्या भारतावर झालेला हल्ला, काल जो आपल्या हिंदुस्थानावर झालेला हल्ला, काल जो आपल्या India वर झालेला हल्ला, पर्यटन क्षेत्र असणारं श्रीनगर येथील pahalgam या ठिकाणी झालेला अतिरेकी हल्ला. हल्ला एक आहे पण विषय अनेक भेदून जाणारे आहेत, कारण की तो हल्ला जात विचारून नाही तर धर्म विचारून झालेला हल्ला आहे. हल्ला जरी एक असला तर विषय अनेक आहेत, कारण की विषय एक असू शकतो का? नाही, विषय अनेक असू शकतात. कारण की या आपल्या हिंदुस्थानामध्ये, या भारतामध्ये, या India मध्ये या राजकीय दृष्टिकोनातून अनेक हिंदू आणि मुस्लिमांचे प्रश्न हाताळल्या गेलेले आहेत. त्या माध्यमातून तरी हल्ला झालेला आहे का हा, असं एक विचार करायला काही आपल्याला हरकत नाही, कारण की हल्ला एक आहे पण विषय अनेक भेदून जाणारे आहेत. संभाजीनगर येथे झालेला जो औरंगजेबाच्या कबरीवरून जो विषय यू पी, बिहार, मध्य प्रदेश या मार्गी संपूर्ण देशात पसरला आणि संपूर्ण देशाच्या माध्यमातून विदेशातही गेला हा प्रश्न. म्हणून हल्ला एक, विषय अनेक. तर्कवितर्क काढायला आपल्याला काही हरकत नाही, कारण की हल्ला हा जात विचारून नाही तर धर्म विचारून झालेला आहे. आपल्या भारतामधील, आपल्या हिंदुस्थानामधील, आपल्या India मधील सव्वीस लोकांना वीरगती मरण त्या अतिरेकीने दिलेलं आहे. जर तुम्हाला हल्ले करायचेच असे असतील न, न समज पद्धतीने, तर आम्ही बी त्याच पद्धतीने तुमच्यावर हल्ल्याला उत्तर देऊ, कारण की विषय एक जरी असला, तुम्ही हल्ला जरी एक जरी असला पण विषय अनेक भेदतायत. विषय <clears throat> Uttar Pradesh येथे झालेलं आमचं अयोध्या मंदिर पण असू शकतो, कारण की खूप दिवसापासून तुमच्या मनामध्ये ती खतखत होती, कारण की हल्ला एक आहे पण विषय अनेक भेदून गेलेले आहेत. मला हा विषय बी तुम्हाला सांगू सांगू इच्छितो, मी हा विषय पण तुम्हाला सांगू इच्छितो, कारण की उत्तर प्रदेश येथे अयोध्यामध्ये रा राम मंदिर बांधण्यात आलं बाबरी मस्जिद पाडून, तो पण विषय असू शकतो, कारण की या India मध्ये, या हिंदुस्थानामध्ये, या भारतामध्ये हिंदू मुस्लिम या राजकीय पद्धतीच्या मार्गाने एक विषमतेचं जहर पसरण्याचं काम हे नेते मंडळी करत आहेत. तो एक विषय असू शकतो, कारण की हल्ला हा जात विचारून नाही तर धर्म विचारून झालेला आहे. एक अत्यंत दुःखद घटना आहे, कारण की एका पतीला एका पत्नीसमोर मारल्या मारण्यात आलेलं आहे आणि त्या पत्नीने विचारलं, तुम्ही माझ्या पतीला मारलं, तुम्ही मला पण मारून टाका, कारण की त्या अतिरेक्याने तिला पलटवार करून उत्तर दिलं की मी तुला यासाठी मारत नाहीये, कारण की तू मोदी सरकारला जाऊन सांग आम्ही अशा पद्धतीने मारत आहोत, कारण की तो हल्ला हा जात विचारून झालेला नाही, हा धर्म विचारून झालेला आहे. तुम्ही कोणत्या धर्माचे आहेत, हिंदू धर्म म्हटलं तर जाग्यावर मारण्यात आलेला आहे. म्हणून विषय एक, सॉरी विषय एक, हल्ला एक, विषय अनेक असू शकतात. कारण की मी तुम्हाला सांगतो, विषय एक असू शकत नाही आहे. विषय या भारतामधले, या हिंदुस्थानामधले अनेक असू शकतात. त्यामुळं हा जो हल्ला झालेला आहे, हा या हल्ल्याकडे या भारताच्या सर्वे सर्वांनी, या हिंदुस्थाचा हिंदुस्थानाच्या प्रमुखांनी, या हिंदुस्थानामध्ये, या भारतामध्ये, या India मध्ये प्रमुख राज्यकर्त्या लोकांनी या हल्ल्याकडे एक चांगल्या पद्धतीने न बघता या हल्ल्याकडे भीषण पद्धतीने बघ बघण्यात यावं. कारण की तो हल्ला जात विचारून नाही तर धर्म विचारून झालेला आहे. त्यामुळं हल्ला जरी हल्ला एक जरी असला तर विषय अनेक भेदून जाणारे आहेत. या विषयाकडे तुम्ही गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. या शासनकर्ते जमातीला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, कारण की हल्ला हा जात नव्हे तर धर्म विचारून झालेला आहे. नुकताच या भारतामध्ये, या India मध्ये, या हिंदुस्थानामध्ये वक्फ बोर्डाच्या जमिनी या हिंदुस्थान सरकारने, या India सरकारने, या भारत सरकारने आपल्या ताब्यात घेतला आहे. हिंदू आणि मुस्लिम हा वाद चिघळल्या गेला आणि त्या अनुषंगाने या भारतात आपल्याला अनेक ठिकाणी आपल्याला हिंदू मुस्लिमचा वाद बघायला भेटला. त्यामुळं मी तुम्हाला सांगू इच्छितो, हल्ला जरी एक असेल तरी विषय मात्र अनेक असू शकतात. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, खरंच आमच्या त्या वीरगती सव्वीस वीर जवानांना, या नागरिकांना मी भावपूर्ण या श्रद्धांजली या व्हिडिओच्या माध्यमातून अर्पण करतो. आणि या भारत सरकारला एक नम भारत सरकारला एक नम्र आणि आप्त हाक असणारी, अंतकरणाची हाक असणारी मी एक साथ घालतो. कारण की हल्ल्याकडे तुम्ही गांभीर्याने बघा, हा गंभीर आणि गंभीर स्वरूपाचा झालेला हल्ला आहे. या आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींना मी एक या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती करतो की या हल्ल्याकडे तुम्ही एक गंभीर पद्धतीने बघा, कारण की हा हल्ला हा जात नव्हे तर धर्म विचारून झालेला आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व समाज बांधवांना मी जागृत करतो, हिंदू मुस्लिम वाद करण्यात काही अर्थ नाही. कारण की आपण या हिंदुस्थानामध्ये, या India मध्ये, या भारतामध्ये हिंदू मुस्लिम वाद करत राहिलो तर इतर देश आपल्या या वादाचा फायदा घेतात. त्यामुळं गुन्ह्या गोविंदाने या भारत सरकारने या दोन जाती प्रामुख्याने कशा नांदल्या, गुन्हा गोविंदाने नांदल्या पाहिजेत याकडे विशेष करून लक्ष दिलं पाहिजे. कारण की कालचा जो pahalgam श्रीनगर येथील झालेला हल्ला हा जात बघून नव्हे तर हा धर्म बघून झालेला आहे, धर्म विचारून बघून झालेला आहे, जात विचारून नाही झालेला आहे. या व्हिडिओकडे गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, हिंदू मुस्लिम वाद लावू नका, कारण की हिंदू मुस्लिम वाद लावल्यामुळं हा विषय आपला इतर देशांनी गांभीर्याने घेतलेला आहे आणि आपल्या या हिंदुस्थानावर, या भारतावर आणि या India वर हल्ला घडवून आणलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो, संघर्ष जरी तुम्ही नाही करू शकले एक दिवस, संघर्ष जरी तुम्ही एक दिवस नाही करू शकले, मात्र विकले जाऊ नका. ज्या दिवशी तुम्ही विकले जाल त्या दिवशी या हिंदुस्थानातील, या भारतातील, या India तील लोकशाही आणि लोकतंत्र हा संपलेला असेल. म्हणून मी मी या व्हिडिओच्या माध्यमातून या माझ्या समाज बांधवांना, या माझ्या हिंदू मुस्लिम बांधवांना, जेवढ्या जाती धर्मांनी जाती धर्मांनी व्यापलेला हा माझा हिंदुस्थान आहे, India आहे, भारत आहे, या सर्व समाज बांधवांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक नम्र असं विनंती आणि विनंती आणि माझ्या आप्त हाकेने मी एक हाक काढत आहे की आपल्यामध्ये आपसातले भांडणं सोडून द्या. हे राजकीय लोक आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावतात आणि इतर देश या मुद्द्याला अनुकरून आपल्या या भारतामध्ये हल्ला घडवून आणतात. मी पुन्हा एकदा या सगळ्या आमच्या वीर जवानांना आणि सव्वीस अशा ग्रामस्थांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या भारत सरकारला, या India सरकारला आणि या या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक साद घालतो की या हल्ल्याकडे तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या. हा हल्ला हा जात नव्हे तर धर्म विचारून झालेला आहे. जय हिंद.